साकूर फाटा रस्ता रुंदीकरणाच्या कामात अस्वलीच्या ग्रामस्थांना बेघर होऊ देऊ नका. सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. साकूर फाटा रस्ता रुंदीकरणाच्या कामात अस्वलीच्या ग्रामस्थांना बेघर होऊ देऊ नका. सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. व्हीटीसी फाटा ते साकूर फाटा रस्ता रुंदीकरणादरम्यान अस्वली स्टेशन गावातील बेघर होणाऱ्या नागरिकांना दिलासा देण्याबाबत निर्णय घेण्यात यावे, या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर शशांक गजभिये, जेई तुषार मोरे यांना येथील ग्रामस्थांच्या वतीने नुकतेच देण्यात आले. महाराष्ट्र राज्य मार्ग विकास महामंडळ MSRDC यांनी समृद्धी महामार्गाशी जोडणाऱ्या व्हीटीसी फाटा ते भरवीर फाटा या उपरस्त्यासाठी अस्वली गावाच्या बाजूने शेतकऱ्यांकडून जमीन पूर्वीच अधिग्रहित केलेली आहे. तथापि सद्यस्थित साकूर फाटा या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामादरम्यान अस्वली स्टेशन गावातील नागरिकांची घरे तोडून त्यांना बेघर करण्याची कारवाई सुरू आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आधीच अधिग्रहित केलेली जमीन उपलब्ध असताना गावातील रहिवाशांना विस्थापित करण्याचा निर्णय योग्य नाही. सदर रस्ता रुंदीकरणाचे काम तात्काळ थांबवावे. MSRDC यांनी पूर्वी अधिग्रहित केलेल्या जमिनीच्या बाजूनेच रस्त्याचे विस्तारीकरण करण्यात यावे. अस्वली ग्रामस्थांना बेघर होण्यापासून वाचवण्यासाठी आवश्यक ते दिलासादायक निर्णय घेण्यात यावेत. लवकरात लवकर सकारात्मक निर्णय होईल, अशी मागणी साहेबराव धोंगडे, उत्तम दराडे, महेश गायकवाड, सुनील मुसळे, योगेश मिदडे, रमेश रोकडे, बाबा शेट्टी, दीपक जोशी, बाळू सवणे, दत्तू काजळे, महेश देवरे, सागर भांगरे, बाळू आंबेकर, दत्तू राजभोग, सदानंद आंबेकर, रामदास भंडारी, अनिल मुसळे, प्रवीण साबळे, ज्ञानेश्वर मुसळे, कृष्णा बर्डे, मुक्तार मणियार, रोहिदास शंकपाळ, राजेंद्र शंकपाळ, तुकाराम मुसळे, मेहरबानू मणियार, रुस्तम मणियार, भीमा गरुड, निलेश आंबेकर, संतोष टांगरे, अविनाश राजभोग, मंगल भुराबडे, चंद्रकला नाडेकर, पर्वता आव्हाड, सुमित मोरे, सरस्वती लांडगे, रुपाबाई माळी, निवृत्ती माळी आदींनी केले आहे.